अवैध दारू वाहतूक करणाऱ्या इसमांवर पोलिसांची कारवाई. प्रस्तुत घटना अशी की दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी पोलीस निरीक्षक श्री ठेंगे साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राहुरी शहरात अवैधरित्या वाहनांमध्ये दारूची चोरटी वाहतूक होत आहे. अशी बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्री ठेंगे साहेब यांनी तात्काळ पथक तयार करून राहुरी शहरामध्ये पाठवून वाहनांमध्ये अवैधरित्या दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहनांचा शोध घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्याने पथकाने बातमीच्या ठिकाणी सापळा लावून राहुरी शहरामध्ये एक टाटा इंडिका क्रमांक एम एच चौदा ए एम सदोतीस बत्तीस या वाहनांमध्ये इसम नामे सोहेल शब्बीर शेख, वय वर्ष चोवीस, राहणार वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर हा दारूची चोरटी वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्यावर राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्याकडून एकूण बत्तीस हजार एकशे साठ रुपये किमतीचे देशी विदेशी दारू व एक लाख दहा हजार किमतीची टाटा इंडिका गाडी क्रमांक एम एच चौदा ए एम सदोतीस बत्तीस मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय श्री वैभव कल्लुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, श्री डॉक्टर बस बसवराज शिवपूजे, उस उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग, जिल्हा अहमदनगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बोडखे, सहाय्यक फौजदार गीते, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Vikas Vairal, Vikas Salve, Sandeep Thange, police Naik Pravin Bagul, police constable Nadeem Shaikh, Pramod Dhakane, Govardhan Kadam, Satish Kurade, Sachin Tajne, Amol Gaikwad, Samrat Gaikwad, Jaydeep Bade, Ajinath Pakhare, Dadasaheb Rokale, नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर यांनी केलेली आहे. संजय आर ठेंगे, पोलीस निरीक्षक, राहुरी पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर.